आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
पोलीस असल्याचे सांगत मालवाहतूक ट्रकमधून 1,68,000 रुपयाची रक्कम पळवल्याची घटना कामेरी तालुका वाळवा येथे आज सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. फाजल अहमद खान खान वय 43 वर्षे व्यवसाय ड्रायव्हर राहणार केरेबिल्लची पोस्ट केरेबिल्लची तालुका चनघरी जिल्हा दौनगेरी राज्य कर्नाटक यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फाजल अहमद खान खान अशोक लेलँड गाडी नंबर KA 17 A 0188 मधून पुण्यावरून बेंगलोरकडे जात होते. आज मंगळवार दिनांक 27 रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान गाडी कामेरी गावच्या हद्दीत आली असता पाठीमागून एका मोटरसायकलवरून 40 ते 45 वयोगटातील दोन व्यक्ती येऊन त्यांनी चालक फाजल खान याला गाडी थांबवण्यास सांगितले. गाडी थांबताच आम्ही पोलीस आहे, आम्हाला तुमची गाडी चेक करायची आहे असे सांगून गाडीतील 1,67,870 अशी रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याचे फाजल खान याने दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हणले आहे. यावरून इस्लामपूर पोलिसात अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक वरुटे करत आहेत.